पेसा भरती झाली पाहिजे असा भव्य मोर्चा या ठिकाणी सुरू आहे. महाराष्ट्रातून तमाम आदिवासी बांधव आपल्या हक्कासाठी या ठिकाणी उतरलेले दिसत आहेत. सतरा संवर्गातील कर्मचाऱ्यांना नियुक्त्या दिल्यात आणि पुन्हा शासनाच्या चुकीच्या भूमिकेमुळे त्यांना ऑर्डर परत घेण्यात आलेल्या आहेत. पेसामध्ये जवळपास सव्वा लाख लोकांची भरती महाराष्ट्र शासनाने केलेली नाही, याचा निषेध करण्याकरता भव्य असा मोर्चा आदिवासी बांधवांचा सर्व पक्षीय या ठिकाणी निघालेला आहे. मोठ्या संख्येने महिला, मुली यामध्ये सहभागी आपल्याला दिसत आहेत. भव्य असा मोर्चा, मोठ्या संख्येने महिला सहभागी यामध्ये दिसत आहेत. हजारोंच्या संख्येने निघालेला मोर्चा राज्य सरकारचा धिक्कार करत आदिवासी बांधवांचा हुंकार या ठिकाणी दिसतो आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून आदिवासी एकवटलेला आहे. चला हळू. हम्म. चला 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 चला.
भव्य मोर्चा या ठिकाणी दिसतो आहे. पेसा कायद्याची अंमलबजावणी करा, त्याचप्रमाणे आदिवासीवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात भव्य मोर्चा.
अरे नोकऱ्या हक्काचा, अरे घूस नको हक्काला, अरे घूस नको हक्काला, अरे लढेंगे लढेंगे, एक साल एक साल. आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद.